नमस्कार, मी Prof. Yashraj Parkhi Patil आज तुम्हाला एक महत्त्वाची माहिती देणार आहे. जर तुम्ही निवडणूक केंद्रावरती गेलात, तुमच्याकडं तुमचं मतदानाचं ओळखपत्र आहे, परंतु तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं की तुमच्या नावाने अगोदरच दुसऱ्या व्यक्तीने मतदान करून गेलेलं आहे, तर अशा वेळेला तुम्ही काय करू शकता? त्यावेळेला शक्य आहे की तुम्हाला निवडणूक अधिकारी असं म्हणतील की तुमचं मतदान ऑलरेडी झालेलं आहे. तर अशा वेळेला आपण खाली हाताने परत यायचं का? तर नाही. तर मतदानाची जी काही नियमावली आहे त्याच्यानुसार 49P या कलमानुसार तुम्हाला टेंडर बॅलेटचा अधिकार देण्यात आलेला आहे. अर्थात जर तुमच्या नावाने जर इतर कुठल्याही मतदाराने जर मतदान केलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 2 रुपये सुट्टे देऊन त्या ठिकाणी तुमचा मतदानाचा अधिकार चॅलेंज करू शकता आणि या टेंडर बॅलेटनुसार तुम्हाला त्या ठिकाणी मतदान करण्याचा अधिकार दिला जाईल. अर्थात या टेंडर बॅलेटनुसार तुम्हाला EVM मशीनवरती मतदान करण्याचा अधिकार मिळत नाही, तर तुम्हाला एक बॅलेट पेपर दिला जातो आणि त्या बॅलेट पेपरवरती तुमचं मतदान घेतलं जातं आणि ते मतदान संबंधित निवडणूक अधिकारी यांच्याकडे सोपवलं जातं. ज्या वेळेला मतमोजणी होते त्यावेळेला जर त्या ठिकाणी मतांची आकडेवारी समान निघाली तर त्यावेळेला टेंडर बॅलेटनुसार जे काही मतदान झालेलं आहे ते सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं आणि त्याचासुद्धा मोजणीमध्ये समावेश केला जातो. त्यामुळे हा तुमचा अधिकार आहे. त्यामुळे ही बातमी तुम्ही अधिकाधिक लोकांना पोहोचवा. आता तुम्ही म्हणाल, अशा प्रकारच्या घटना यापूर्वी झाल्या आहेत का? तर हो, यापूर्वी अशा अनेक घटना झालेल्या आहेत आणि टेंडर बॅलेटच्या नुसार त्यांना मतदानाचा अधिकारसुद्धा मिळालेला आहे. नुकताच लोकसभा निवडणूक 2024च्या दरम्यान पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे हे मतदान केंद्रावरती गेले असता त्यांना लक्षात आलं की त्यांच्या नावाने पूर्वीच कुणीतरी मतदान करून गेलेलं आहे. अर्थात त्यावेळेला टेंडर बॅलेट 49P या कायद्यानुसार त्यांना मतदान करण्याचा अधिकार बजावता आला आणि टेंडर बॅलेटवरती त्यांना मतदान करता आलं. तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ तुमच्या सर्व ज्यांना ज्यांना मतदान करण्याचा अधिकार प्राप्त आहे अशा सर्व लोकांना पाठवा, कारण जसं मतदान करणं हे महत्त्वाचं आहे त्याच पद्धतीने मतदानादरम्यान आपल्याला कोणते कोणते अधिकार मिळालेले आहेत याविषयीची सुद्धा माहिती तुम्हाला असायला हवी. धन्यवाद. मी Prof. Yashraj Parkhi Patil तुम्हाला विनंती करतो की चला लोकशाहीचा उत्सव साजरा करूया, 100% मतदान करूया आणि हो, मतदान केल्यानंतर प्रत्येकाला हा प्रश्न विचारायला विसरू नका, तुम्ही मतदान केलं का? जर असा प्रश्न आपण अधिकाधिक लोकांना विचारला तर मला पूर्ण खात्री आहे की उद्याच्या दिवसभरात अधिकाधिक मतदानाची आकडेवारी पार होईल. धन्यवाद.